नमस्कार मंडळी, आज आपण स्टफ ढोबळी मिरची कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तत्पूर्वी वेदश्रीज किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला तर मग यासाठी लागणारी कृती आपण पाहूयात. इथे आपण 250 ग्रॅम ढोबळी मिरची घेतलेली आहे. याचा देठाचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि आतील बिया देखील आपण काढून टाकणार आहोत. तर इथे आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण देठाचा भाग काढून घेत आहोत आणि यातील बिया देखील आपण मोकळ्या करून घेत आहोत. अशा प्रकारे सर्व ढोबळी मिरचीच्या देठाचा भाग आपण काढून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकता, इथे आपण सर्व ढोबळी मिरचीच्या देठाचा भाग आणि बिया काढून घेतलेल्या आहेत. आता या ढोबळी मिरचीला आपण आतून हळद आणि मीठ लावून घ्यायची आहे. तर इथे आपण हळद लावून घेत आहोत. इथे आपण पाहू शकता, याने ढोबळी मिरचीला हळद आणि मीठ लावल्याने आतून छान चव येते. त्याकरता आपल्याला याला हळद आणि मीठ हातून लावून घ्यायचे आहे. इथे आपण पाहू शकता, हळद लावल्यानंतर आपण मीठ देखील लावून घेत आहोत. अशा प्रकारे सर्व ढोबळी मिरचींना आपण हळद आणि मीठ लावून घेणार आहोत. तोपर्यंत एका बाजूला मी कढई देखील तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा धणे, 1 चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरे ॲड करून छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. इथे आपण साहित्य पाहूयात. इथे मी अर्धी छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक मोठी वाटी आपण इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. इथे आपण जे धन, पांढरे तीळ आणि जिरे घेतले होते ते भाजून इथे आपण घेतलेले आहेत काढून. आपण इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. इथे लसूण आपण घेतलेला आहे. एक 25 पाकळ्या आपण इथे लसूण घेतलेला आहे. कढीपत्ता आपण इथे घेतलेला आहे आणि एक मिरची घेतलेली आहे. तर इथे आपण मोहरी देखील घेतलेली आहे फोडणीकरता. 2 चमचे मिरची पावडर वापरणार आहोत आपण. आणि इथे आपण कांदा, तळलेला कांदा घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आपण 1 वाटी आणि चवीपुरते मीठ वापरणार आहोत. तर आपण जे खोबरं, लसूण, कढीपत्ता आणि मिरची आणि त्याबरोबर धने, पांढरे तीळ आणि जिरे जे आहे ते एकत्रितरित्या अशा प्रकारची त्याची पेस्ट करून घेणार आहोत, पाणी न टाकता. आता आपण मसाला तयार करून घेऊयात स्टफ ढोबळी मिरचीसाठी लागणारा. तर इथे आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे.
आबडधोबड असा वाटलेला कूट हा घ्यायचा आहे. इथे आपण अर्धी वाटी, छोटी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं ते ॲड केलेलं आहे. यामध्ये जे आपण धने, जिरे, पांढरे तीळ, लसूण, खोबरं, मिरची, कढीपत्ता याचं वाटण जे केलं होतं ते आपण इथे घेतलेलं आहे. आपण जो कांदा फ्राय करून घेतलेला होता तो कांदा इथे आपण ॲड करून घेतलेला आहे. कांदा आपण इथे कच्चा वापरू शकतो, पण कच्च्या कांद्याने काय होतं, दाताखाली ती कचकच लागते, ती बरोबर लागत नाही चवीला आणि त्याचा उग्र वासही येतो, तो देखील बरोबर लागत नाही. म्हणून इथे आपण तळलेला कांदा वापरलेला आहे. कांदा लसूण आपण 1 चमचा इथे घेतलेला आहे. 2 चमचे मिरची पावडर आपण इथे घेतलेली आहे आणि चवीपुरते मीठ आपण इथे घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस छान आपल्याला एकत्रित करून घ्यायचे आहे. यामध्ये आपण बाइंडिंगसाठी पाणी देखील 3 चमचे घेणार आहोत, जेणेकरून या मसाल्याला छान अशी बाइंडिंग येईल. इथे पाहू शकता छान असा मसाला आपण मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण 3 चमचे पाणी देखील ॲड करून घेतलेले आहे. याने ढोबळी मिरचीमध्ये छान असा स्टफ आपल्याला करता येईल, त्याकरता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेतलं होतं. छान अशा ढोबळी मिरची आता आपल्याला स्टफ करून घ्यायच्या आहेत. यातला मसाला अजिबात बाहेर येत नाही जर आपण पाणी यामध्ये थोडंसं बाइंडिंगसाठी ॲड केलं तर. अशा प्रकारे आपल्या ढोबळी मिरची स्टफ करून झालेल्या आहेत. मसाला देखील आपला शिल्लक आहे, इथे पाहू शकता आपण. आता एका बाजूला मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्यामध्ये आपण 1 पळी तेल ॲड करून घेतलेलं आहे. 1 पळी तेल याच्यासाठी भरपूर होतं. तर इथे आपण 1 चमचा मोहरी ॲड करून घेतलेली आहे, ती छान तडतडलेली देखील आहे. यामध्ये आपण जो कढीपत्ता मगाशी घेतला होता त्यातले 7 ते 8 पानं आपण शिल्लक ठेवली होती, ती इथे फोडणीकरता ॲड केलेली आहेत. आता इथे आपण ढोबळी मिरची ॲड करून घेणार आहोत. ही ढोबळी मिरची एका बाजूने छान अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे तेलामध्ये, शॅलो फ्राय करायची आहेत एकंदरीत आपल्याला ती. यावर आपण एक वाफ येण्याकरता झाकण ठेवून देणार आहोत, जेणेकरून छान अशी वाफ या ढोबळी मिरचींना धरेल. इथे आता आपण पाहू शकता एका बाजूने छान अशा वाफाळलेल्या आहेत आपल्या ढोबळी मिरची. पाहू शकता आपण याचा रंग कसा चेंज झालेला आहे आणि छान अशी एका बाजूने छान अशी भाजली गेलेली आहे. दुसऱ्या बाजूने देखील आपल्याला छान अशी ती भाजायची आहे. त्यावर झाकण देखील आपण ठेवलं होतं. छान अशी दुसऱ्या बाजूने देखील वाफाळली गेलेली आहे आपली ढोबळी मिरची. आपण त्याचा रंग देखील पाहू शकता.
आपण अशा प्रकारे सुकी देखील ढोबळी मिरची करू शकतो. यामध्ये फक्त मसाला, हा जो राहिलेला मसाला आहे तो आपण थोडासा परतून आपण ही सुकी ढोबळी मिरची करू शकतो. पण आपल्याला विथ ग्रेव्ही हवी आहे म्हणून आपण गरम पाणी देखील इथे वापरणार आहोत. आता हा मसाला देखील छान यामध्ये परतून घ्यायचा आहे. ढोबळी मिरचीला बाहेरून देखील हा मसाला कोट झाला पाहिजे. इथे आपण पाहू शकता छान असा आपण मसाला याला देखील कोट करून घेतलेला आहे ढोबळी मिरचीला. आता यामध्ये आपण 3 कप गरम पाणी ॲड करून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला विथ ग्रेव्ही ही भाजी हवी आहे तर तशी आपल्याला ही मिळणार आहे. छान अशी उकळी देखील या भाजीला आता आलेली आहे. आपल्या ढोबळी यातल्या छान पूर्णपणे शिजलेल्या आहेत, पाहू शकता आपण. आणि आतला मसाला हा आतच राहिलेला आहे, आतच तो स्टफ झालेला आहे. मगाशी आपण जे पाणी ॲड केलं होतं मसाल्यामुळे बाइंडिंगला, त्यामुळे हा मसाला आतला मसाला आतच राहिलेला आहे, त्यामुळे ढोबळीला अप्रतिम अशी चव आपल्या आलेली आहे. तर इथे आपली ढोबळी मिरची तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. इथे आपण पाहू शकता खूप अप्रतिम अशी ही भाजी लागते चवीला. नक्की तुम्ही ट्राय करून पहा. आपण इथे पाहू शकता आतमध्ये जो आपण मसाला स्टफ केला होता तो जसाच्या तसा आतमध्ये आहे. अशा प्रकारेच आपल्याला ही ढोबळी मिरची करायची आहे. तुम्ही सुकी देखील करू शकता. मोहरी तुम्ही पाहू शकता खूप छान अशी खुलून ती दिसत आहे ढोबळी मिरचीवर. नक्की ही भाजी तुम्ही घरी ट्राय करून पहा आणि कशी होते हे कमेंटमध्ये नक्की मला सांगा. ग्रेव्ही आपण पाहू शकता याची, खूप अप्रतिम लागते ही ग्रेव्ही, नक्की ट्राय करून बघा. यावर आता आपण कोथिंबीर देखील भुरभुरून घेणार आहोत. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. खूप छान अशी ही भरली ढोबळी मिरची, स्टफ ढोबळी मिरची झालेली आहे. जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आपण आता कोथिंबीर यावरती भुरभुरून घेणार आहोत. छान अशी कोथिंबीर आपण भुरभुरून घेतलेली आहे. नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. जर वेदश्रीज किचन मराठीच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.